सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे सामान्य स्त्रिया भेटी दोन स्त्रियांमधील असलेला भाव व फरक एक दिवस स्वामी सकाळी बाजूंनी दुकानांची पूर्व पश्चिम हाटवटी म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे तर दक्षिण ओळ अशा उभ्या बाजारपेठेतून जात होते दक्षिण बाजूला ते यांची म्हणजे सामान्य स्त्रिया म्हणजे वेशांचे घरे होते स्वामी त्या रस्त्याने विहरणाला गेले परत आले तेव्हा बाजारपेठेत्या दोघी सामान्य स्त्रिया भेटल्या समोर आल्या दंडवत घालून श्रीचरणाला लागल्या मग विनंती करू लागल्या की जीजी आपण माझ्या घरी चलावे जी स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला व घरी गेले पलंगावर स्वामींना आसन झाले श्रीचरण प्रक्षारण करून स्वामींना सुपारीच्या पोळी व फो पानाचा विडा दिला इतक्यात दुसरी आली व स्वामींना म्हणून लागली माते द्रव्य अपार असे म्हणजे माझ्याकडे खूप संपत्ती आहे पण तिचा काही उपयोग नाही कारण त्या संपत्तीचा उपभोग घेणारा कोणी पुरुष नाही असे ती म्हणतात स्वामींनी पहिल्या स्त्रीकडे पाहिले तेव्हा ती स्त्री दुसऱ्या स्त्रीला म्हणते परती म्हणजे बाजूला हो हे असे तू स्वामींना काय म्हणतेस गोसावी तर आपुले माय आहेत म्हणजे आपण त्यांचे सेवादास्य केले पाहिजे स्वामी म्हणतात असे न म्हणता मामा काय म्हणत असे म्हणजे आश्चर्यवाचक शब्दांत म्हणतात पहा पहा ही काय म्हणते आहे म्हणून परत दुसऱ्या स्त्रीच्या तोंडाकडे पाहतात तेव्हा ती परत स्वामींना म्हणते जी, -जी माझ्याकडे खूप द्रव्य आहे पण ते वाया जात आहे असे ते स्वामींना तीन वेळा म्हणते आणि पाहिली स्त्री सेवादास्य करायला पाहिजे या मतावर ठाम असते असा त्यांचा चाललेला संवाद स्वामींविषयी असलेला दोघींच्या मनातला भाव जाणून स्वामी म्हणतात तुम्ही म्हणत असा ते होई म्हणजे पहिली सामान्य स्त्री म्हणत होती स्वामीच माय सेवादास्य करायला पाहिजे तेच बरोबर आहे म्हणत असं तिथे नवे म्हणजे तुमच्याकडे किती जरी द्रव्य असेल पण ते जरी वाया जात असेल तरी आम्हाला त्याचे काय करायचे स्वामी लीळा फक्त जणांना सांगत असं त्यांना म्हणतात बाई एकीसी आईचा भाव म्हणजे सेवादास्य करण्याचा आणि एकीचा म्हणजे विषय वासनेचा म्हणून स्वामी म्हणतात भावासी नाही म्हणजे भाव ठेवण्यासाठी भक्ती करण्यासाठी कोणी राजा कोणी सरदार नसतो ही प्रत्येक जीवाची स्वातंत्र्य आहे इथे राजा आणि रंग सामान्य असो गरीब कोणीही भाव ठेवू शकतो दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे परमेश्वराला या माणसाकडून भावाची भक्तीची व श्रद्धेची गरज आहे मग तो भाव चार अर्पण करतो गरीब असो श्रीमंत म्हणून तर स्वामी म्हणतात तुम्ही म्हणत असा ते होय मग नसावे ते काय तर दुसरी सामान्य स्त्री स्वामींना ज्या भावनेने म्हणत होती माझ्याकडे द्रव्य संपत्ती आहे पण ते भोगणारा पुरुष नाही असे रजभावना नसली पाहिजे पूर्वजन्मामध्ये जर ज्ञान या भक्ताला रजभावना मनी वाळवून जवळ केले असेल तर तोच प्रसव आज येथे उभा राहिला आणि परमेश्वरापर्यंत आला तीन गुणांपैकी रज व तम या गुणांवर संयम असला पाहिजे अशा रजभावनेचा परमेश्वर तिरस्कार करतात व त्या जीवाची खंती येते म्हणून रजभावना असू नये तर पहिल्या सामान्य स्त्रीसारखी सारखी आपले मायबाप त्याचे सेवादास्य सेवाही भावना असावी ज्ञानी भक्ताला आपले पण दिले त्यांचा पुत्र म्हणून स्वीकार केला असेल ती परमेश्वरापर्यंत पोहोचली व ईश्वर आपले मायबाप ही भावना आली अशा सात्विक भावाचा परमेश्वर स्वीकार करतात म्हणून कुठलीही क्रिया करत असं त्यांना रजभावना न ठेवता करावी देणे असो वा घेणे असो दैवराहाटीची आहे रजयुक्त नसावी हाच आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या प्रश्न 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 आहे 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 एक पहिला सामान्य स्त्री असे कोणाला म्हणतात दोन दुसरा माणसामध्ये तीन गुणांपैकी कोणता गुण संनियमित असावा तीन तिसरा प्रश्न आहे दुसरी सामान्य स्त्री स्वामींना काय म्हणत होती चार चौथा प्रश्न आहे स्वामींनी कोणत्या स्त्रीचे विचार मान्य केले पाच पाचवा प्रश्न आहे लीळेमधील स्वामींचे शेवटचे वाक्य कोणते सहा सहावा प्रश्न आहे सामान्य स्त्रिया भेटी या लिळेमधून आपण सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच आहे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम